नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी गुड न्यूज आणली आहे. तर ते काय आहेत, तर आमची जी डबल ओ अकॅडमी आहेत यांनी एक स्पेशली स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा आयोजन केलेले आहे. तर त्या स्कॉलरशिप टेस्ट परीक्षेची नाव काय आहे, तर या पेपर परीक्षेचे नाव आहे आपली महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ट्वेंटी ट्वेंटी फोर. म्हणजे आपल्या दोन हजार चोवीसमध्ये आपली जी डबल ओ अकॅडमी आहेत यांनी एक एम एस टी म्हणून महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा आयोजन केलेले आहेत. तर मित्रांनो, आपली ही जी परीक्षा होणार आहे एम एस टी म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, ही परीक्षा चोवीस लाख रुपयांची चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे. किती तर चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे. तर ही परीक्षा आपला वर्ग पाचवी ते वर्ग दहावी म्हणजे जे विद्यार्थी वर्ग पाचवी ते वर्ग दहावी मध्ये आहेत ही परीक्षा त्यांच्यासाठी आहे. जर तुम्ही वर्ग पाचवी ते वर्ग दहावी मध्ये आहेत तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. तर पुढे बघूया, थोडीशी स्कॉलरशिपची डिटेल्स पाहूयात. तर बघा, आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये होणार आहेत यामध्ये आपल्याला एकूण दोन राऊंड आहेत. किती तर एकूण दोन राऊंड आहेत. तर आपली पहिली जी राऊंड होणार आहे, पहिली जी राऊंड आहे ती ऑनलाईन राऊंड आहे. आपली पहिली राऊंड आहे ती ऑनलाईन राऊंड आहे. या ऑनलाईन राऊंडमध्ये आपल्याला एकूण दोन गट आहे. किती तर दोन गट. आपली जी पहिली गट आहे गट अ आणि दुसरी जी आहे गट ब. आता जी पहिली गट आहेत या गटची पात्रता काय आहे, तर पाचवी ते सातवी म्हणजे वर्ग पाचवी ते वर्ग सातवी पर्यंत जे मुले आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी गट अ आहे आणि वर्ग आठवी ते वर्ग दहावी पत्र मध्ये जे विद्यार्थी आहेत वर्गमध्ये त्यांच्यासाठी गट ब आहे. ही झाली आपली पहिली राऊंड. तर आपली जी दुसरी राऊंड आहे ती आपला ऑफलाईन होणार आहे. काय तर आपली दुसरी राऊंड आपला ऑफलाईन होणार आहे. याची पात्रता काय आहे, तर यामध्येही आपल्याला असं दोन गट आहेत, गट म्हणजे ग्रुप आहेत, ग्रुप ए आणि ग्रुप बी. तर आपली जी पहिली गट आहे यामध्ये सेम ॲज it is पात्रता वर्ग पाचवी ते वर्ग सातवी आपली गट अ आहे आणि गट ब मध्ये आपल्याला पात्रता वर्ग आठवी ते वर्ग दहावी असंच आहे. तर पुढे पाहूयात, पुढे काय आहे तर बघा, ही आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा आहे ही आपली निवड प्रक्रिया काय आहे तर पाहूयात. तर बघा मित्रांनो, आपल्याला एका वर्गातील पच्चीस विजेता एकूण एकशे पन्नास विद्यार्थी द्वितीय राऊंडसाठी पात्र असतील. किती तर एका वर्गातील पंचवीस विद्यार्थी एकूण विद्या एकशे पन्नास विद्यार्थी एकूण एकशे पन्नास विद्यार्थी द्वितीय राऊंडसाठी पात्र असतील, असे एकूण आठशे विद्यार्थी असतील. म्हणजे बघा, आपला आपली जी राऊंड टू आहेत, आता राऊंड टू मध्ये कोणते कोणते विद्यार्थी जाणार आहेत, तर राऊंड टू मध्ये एकूण आठशे विद्यार्थीसाठी आहेत. पण त्यासाठी आपल्याला राऊंड वन, आपली जी राऊंड वन आहे त्या आपल्याला क्लिअर करायला लागतात, ते आपल्याला क्वालिफाय करायला लागतात, बरोबर. जर तुम्ही राऊंड वन क्वालिफाय केले तेव्हाच तुम्ही राऊंड टू साठी पात्रता असतील, बरोबर. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आमची ही डाऊन ॲप आहे डबल ओ अकॅडमी पुणे, ती ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि वेबसाईट आहे आमची ही डबल ओ अकॅडमीची आमची वेबसाईट आहे. आणि आमची जी ॲड्रेस आहे ती कित कुठे आहे तर तिल Tilak road in front of Hira photo digital lab, Sadashiv Peth, Pune, Maharashtra ही आमची ॲड्रेस आहेत. मित्रांनो, आता ही आपली जी एम एस टी परीक्षा आहे ही कधी होणार आहे आता तुम्ही विचार करत असेल तर मित्रांनो, ही परीक्षा आपला लवकरात लवकर होईल आणि तुम्हाला आम्ही कळवणार आहे की ही परीक्षा कधी होणार आहे. तर तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म भरू शकतात. तर पुढे बघा, स्कॉलरशिप परीक्षा. आता आपली आपल्याला माहिती आहे स्कॉलरशिप काय आहे, स्कॉलरशिप कोण कोण देऊ शकतात किंवा स्कॉलरशिपची निवड कशी लागणार आहेत. पण आपण ही परीक्षा का देऊ, आपण ही स्कॉलरशिपची परीक्षा का देऊ, आपल्याला स्कॉलरशिप दिल्यानंतर काय फायदा होईल? तर बघा मित्रांनो, स्कॉलरशिपचे फायदे सांगते मी तुम्हाला आता. यामध्ये आपल्याला एकूण तीन बक्षिसे आहेत, तीन प्राइज आहेत, फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज आणि थर्ड प्राइज. तर बघा, फर्स्ट प्राइज मध्ये आपल्याला रुपये तीन हजार प्रति महिने भेटणार आहे. बघा, जर तुम्ही फर्स्ट प्राइज आले, जर तुम्हाला फर्स्ट प्राइज भेटला तर तुम्हाला दर महिने तीन हजार रुपये तुमचे बँक अकाउंटमध्ये जमा होईल. त्यानंतर किती महिन्यासाठी, तर एकूण चोवीस महिन्यासाठी. तर विचार करा, चोवीस महिन्यासाठी दर महिन्यात तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होईल. छान आहे का नाही तुम्ही मला सांगा. तर बघा, या फर्स्ट प्राइज कोणाला भेटणार आहे, तर प्रति वर्गामध्ये म्हणजे वर्ग पाचवी ते वर्ग दहावी पर्यंत जे विद्यार्थी आहेत प्रति वर्गामध्ये आपल्याला एक विद्यार्थी फर्स्ट प्राइज म्हणून भेटणार आहे. त्यानंतर जर आपण चोवीस इंटू थ्री हजार केले, तीन हजार म्हणजे जर जर आपण तीन हजार आपल्याला जर दर दोन चोवीस महिने म्हणजे दोन वर्ष झाले, बरोबर. तर दोन वर्षामध्ये जर आपल्याला दर महिने तीन हजार रुपये भेटला तर आपल्याला एकूण असं बहात्तर हजारची एकूण रक्कम येईल. म्हणजे विचार करा, जर तुम्ही फर्स्ट प्राइज आले तर तुम्हाला बहात्तर हजार रुपयांची भव्य स्कॉलरशिप भेटणार आहे.
तर ही तर झाली आपली फर्स्ट प्राईज. आता आपली सेकंड प्राईज काय आहे तर बघा, जर तुम्हाला सेकंड रँक भेटला, फर्स्ट नाही भेटला, जर तुम्हाला सेकंड रँकही भेटला तरीही तुम्हाला एक हजार प्रति महिने भेटणार आहे असं चोवीस महिन्यासाठी, म्हणजे दोन वर्षासाठी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये एक हजार रुपये जमा होईल. असा एक प प्रतिवर्गमध्ये तुम्हाला असं तीन विजेता भेटणार आहे. असं करून तुम्हाला सेकंड रँक सेकंड रँकमध्ये जे आहेत त्यांच्यासाठी चोवीस हजार रुपयांची भव्य स्कॉलरशिप आहे. तर आपली जी थर्ड प्राईज आहे ती थर्ड प्राईज जी आहे ती पाचशे रुपये आहेत. किती तर पाचशे रुपये. आता जी पाचशे रुपये आहेत तीही आपल्याला असं चोवीस महिना म्हणजे चोवीस महिन्या म्हणजे प्रति महिना आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये फाईव्ह हंड्रेड रुपीज जे आहेत ते जमा होणार आहेत, जे थर्ड प्राईज ज्यांना थर्ड प्राईज भेटली आहे. असं करून आपल्याला द प्रतिवर्गामध्ये म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या प्रतिवर्गामध्ये असं चोवीस सॉरी एकवीस विद्यार्थ्यांना भेटणार आहे. असं करून तुम्हाला जे थर्ड थर्ड रँकमध्ये आहेत त्यांना बारा हजार रुपयांची स्कॉलरशिप भेटणार आहे. तर बघा, आपला यामध्ये फायदा आहे का नाही? खूप फायदा आहे, बरोबर. स्कॉलरशिपमध्ये आपल्याला खूप फायदा आहे. मग तुम्ही कशाच्या वाट पाहताय? तुम्हीही रजिस्ट्रेशन करा. तर बघा, सूचना काय आहे तर प्रत्येक वर्गातील एक विद्यार्थ्यास तीन हजार रुपये प्रति महिना एकूण चोवीस महिन्यात स्कॉलरशिप मिळेल. प्रत्येक वर्गातील तीन विद्यार्थ्यांना एक हजार रुपये प्रति महिना एकूण चोवीस महिने स्कॉलरशिप मिळेल. आणि तिसरा काय आहे तर प्रत्येक वर्गातील एकवीस विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यास पाचशे रुपये प्रति महिना एकूण चोवीस महिना स्कॉलरशिप मिळेल. एका वर्गातील पच्चीस विद्यार्थ्यांना म्हणजे एकूण सहा वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यात येईल. बघा, एका वर्गातील किती तर एका वर्गातील पंचवीस विद्यार्थी म्हणजे एक विद्यार्थ्यांना फर्स्ट प्राइज, तीन विद्यार्थ्यांना सेकंड प्राइज आणि एकवीस विद्यार्थ्यांना थर्ड प्राइज, असं एका वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थ्यांना म्हणजे एकूण सहा वर्ग जर आपण घेतले तर एकूण एकशे पन्नास विद्यार्थी होतील. तर या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना आपले जी डबल ओ अकॅडमी आहेत हे डबल ओ अकॅडमी एकशे पन्नास विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यात येईल. तर मित्रांनो, ही होती आपली एम एम एस टी जी परीक्षा आहे, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, याची डिटेल्स. तुम्ही कशाची वाट पाहताय? तुम्हीही रजिस्ट्रेशन करू शकतात किंवा तुमचे मित्रमैत्रीण को-, कोणत्याही शाळेचे मित्र मित्रमैत्रीण असू द्या किंवा तुमच्या ट्युशनचे फ्रेंड्स असेल किंवा तुम्ही जिथे खेळायला जातात तिथले फ्रेंड असेल, तुम्ही त्यांनाही सांगू शकतात. चला भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. जर तुम्ही आमची यूट्यूबवर नवीन असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.